कर्जत तालुक्यातील ताडवाडी या दुर्गम भागात अंमली पदार्थ बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झालाय. रात्रीच्या वेळी सुरू असलेल्या संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवून सतर्क ग्रामस्थांनी पाच जणांना रंगेहात पकडलं आणि पोलिसांच्या हवाली केलं. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. ताडवाडीतील माळावरील काही घरांमध्ये काही दिवसांपासून रात्रीच्या सुमारास हालचाली वाढल्या होत्या. ग्रामस्थांना या हालचालींवर संशय आला. यानंतर त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता घराबाहेर बर्फाच्या लाद्यांचा मोठा साठा दिसला. आत डोकावून पाहिल्यावर काही अनोळखी व्यक्ती, रसायनयुक्त ड्रग्ज आणि इतर साहित्य आढळलं. यासोबतच परिसरात पसरलेला उग्र वास यामुळे नेमकं या घरात काय सुरू आहे याचा प्रश्न ग्रामस्थांनी संबंधित व्यक्तींना विचारला असता त्यांनी अरेरावी करत गावकऱ्यांवर धावून येण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांनी एकत्र येत त्यांना पकडून पोलिसांच्या हवाली केलं आणि सुरू असलेला अवैध प्रकार समोर आला. या प्रकाराची माहिती मिळताच नेरळ पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पाहणी दरम्यान तिथे संशयास्पद हालचाली सुरू असल्याचे स्पष्ट झाले. अंमली पदार्थ बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य पोलिसांना या ठिकाणी आढळून आले. या गंभीर प्रकरणाची दखल घेत पाच जणांना ताब्यात घेण्यात आले. तसेच घटनास्थळावरून अंमली पदार्थ तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल आणि एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आलंय. दरम्यान आढळून आलेला कच्चा माल नेमका कोणत्या अंमली पदार्थासाठी होता, तसेच यामागे आणखी कोणाचा हात आहे का, याचा शोध आता नेरळ पोलीस घेत आहेत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.